बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे या आज बीड लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. तत्पूर्वी पंकजा मुंडे यांचे सकाळी परळी येथील त्यांच्या घरी त्यांच्या आई प्रज्ञाताई मुंडे तसेच मावशी भातलवंडे, बहीण डॉक्टर प्रीतम मुंडे, ॲडव्होकेट यशस्वी मुंडे यांनी औक्षण केले. या औक्षणानंतर पंकजा मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाचे मुलगा आर्यनसह अभिषेक करून आशीर्वाद घेतले. यानंतर पंकजा मुंडे ह्या गोपीनाथगड येथे जाऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. या दर्शनानंतर पंकजा मुंडे यांचा ताफा बीडकडे अर्ज दाखल करण्यासाठी रवाना झाला. परळी ते बीड या प्रवासादरम्यान त्यांचे ठिकठिकाणी नागरिकांनी स्वागत करून त्यांना शुभेच्छाही दिल्या. दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान त्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. बीड शहरातील राष्ट्रपुरुषांचा पुतळ्याला त्या अभिवादन करणार असून या अभिवादनानंतर जनआशीर्वाद ही रॅली बीड शहराच्या प्रमुख मार्गाने निघून माने कॉम्प्लेक्सजवळ या रॅलीचे जाहीर सभेत रूपांतर होणार आहे. या जाहीर सभेत त्या बीडकरांशी संवाद साधणार असून या सभेत डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी मागील 10 वर्षात केलेल्या विकास कामाच्या बाबतीत बीडकरांना आश्वासित करणार असून येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्याचा विकास कसा असेल आणि याबाबत बीडकरांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं त्या आश्वासित करतील. एवढंच.